सर, आज आपण जी प्रत- पत्रकार परिषद घेतलेली आहे, मुख्य उद्देश काय आहे, काय सांगाल?
हे पहा, कालच्या अर्थसंकल्पामध्ये ज्याचा उल्लेख अजितदादांनी केला, शक्तिपीठ महामार्ग जो आहे हा गोवा ते नागपूर आठशे पाच किलोमीटर लांबीचा असा शहाऐंशी हजार कोटी खर्च करून महाराष्ट्र सरकार रेटू पाहत आहे. सात मार्च दोन हजार चोवीसला अधिसूचनेद्वारे सरकारने सांगितलं की हे महामार्ग होणार आहे. तेव्हापासून शेतकऱ्यांची बारा ज्या जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार तिथल्या शेतकरी आत्महत्या करतात. कोल्हापूर, सांगलीसहित इतर जिल्हे काय करतात, आंदोलन करतात. हे करत असताना मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला महायुतीला फटका बसला, त्यांचे अनेक खासदार जे आहेत, उमेदवार जे ते पडले. जेव्हा विधानसभेची निवडणूक होती त्याची धास्ती घेऊन यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनासमोर जाहीर केलं हजारो शेतकऱ्यांसमोर की आम्ही हा महामार्ग होऊ देणार नाही किंवा रद्द करू. कोल्हापूरमध्ये तरी रद्दच केली अधिसूचना. आता यांना जे काही महाकाय अशा पद्धतीने प्रचंड बहुमत मिळालेलं आहे, या प्रचंड बहुमतानंतर शपथविधी फडणवीसांना डिसेंबर झाल्या झाल्या फडणवीसांनी लगेच सांगितलं की हा महामार्ग होणार. मला असं म्हणायचं आहे की हा शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचा प्रकार आहे. ही काही शेवटची निवडणूक नाही आहे. शेतकऱ्यांनी या अगोदर देखील अनेक सरकारांना हिसका दाखवलेला आहे, येणाऱ्या निवडणुकांमध्ये ते दाखवेल. पण आता काय करतात की फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून सांगतायत. यांचे ड्रीममध्ये फक्त रस्ते आणि एअरपोर्ट येतात आणि कंत्राटदार येतात. यांच्या ड्रीममध्ये कधीही शेतकरी आणि सामान्य कष्टकरी कामगार येत नाहीत. आणि म्हणून हा ड्रीम प्रोजेक्ट कुणाचा जरी असला तरी अनेक शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, शेतमजुरांचं, सामान्य लोकांचं स्वप्नभंग करणारा अशा पद्धतीने हा महामार्ग आहे. या महामार्ग झाला तर अनेक अल्पभूधारक शेतकरी जे आहेत ते भूमिहीन होतील आणि पुन्हा शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्यांचं प्रमाण वाढेल. आणि जे लाडकी बहीण हे म्हणत आहेत पैसे देऊन त्यांना काही जनतेचेच पैसे जनतेला देऊन त्या लाडक्या बहिणी उद्या जर आत्महत्या केली शेतकरी तर त्यांची कुंकू पुसले त्या विधवा होतील. मग हे यांचं जे प्रेम आहे हे प्रेम खोटं प्रेम आहे. आणि म्हणून उद्या आम्ही विधान भवनावरती अधिवेशन सुरू असताना भव्य मोर्चा या बारा जिल्ह्यांचा धडक मोर्चा काढणार आहोत आणि यासाठी मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येने शेतकरी सहभागी होणार आहेत, बारा जिल्ह्यात होणार आहे. आणि आमचं आव्हान आहे फडणवीसांनी आझाद मैदानावरती येऊन पाहावं की सर्व जिल्ह्यातील शेतकरी हे आंदोलन करतायत. आणि जरा जरी यांना वाटत असेल की शिवाजी महाराजांचे नाव घेतात, जे शिवाजी महाराज सांगायचे की रयतेच्या भाजीच्या देठाला जरी हात लागला तर याद राखा, अशी सैनिकांना सांगायचे, हे देठासहित जमिनी काढून घ्यायचं काम करतायत. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती हे सरकार काम करताय, संविधान विरोधी काम करताय. अशा सरकारला शेतकरी जे आहेत आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. उद्या मोठ्या प्रमाणात शेतकरी सहभागी होतील, याच्यामध्ये सर्व पक्षीय आमदार खासदार सहभागी असणार आहेत.
Incoming voice call from plus nine one nine five six one oh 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 four five S I M one.
a, sir, हो, ह्यांचं घेत आहे, ठीक आहे.
सर, ज्याप्रमाणे सर म्हणाले की शेतकऱ्यांना कशाप्रकारे अ, अंधारात ठेवून त्यांच्या जमिनी बळकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. अ, तसं पाहायला गेलं तर दिवसेंदिवस हे प्रकार वाढत चाललेत आणि आदिवासी लोकसुद्धा ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात की त्याच्या त्या त्यांना गोड बोलून त्यांना बऱ्याचदा माहिती पण नाही पडत की त्यांच्या ज्या अ, जमिनी आहेत त्या बळकावल्या जातात. तर काय सांगाल?
खरं तर उद्या ज्या बारा जिल्ह्यातून ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या ठिकाणी काढून घेण्याचा जो कुटील डाव या सरकारनं घातला आहे त्याला विरोध करण्यासाठी या ठिकाणी आझाद मैदानावरती या बारा जिल्ह्यातील सर्व शेतकरी येत आहेत. खरं तर शेतकऱ्यांचं म्हणणं इतकंच आहे की आता सध्या अस्तित्वात असलेला नागपूर तो रत्नागिरी हा महामार्ग आहे. गोव्याला जाण्यासाठी अनेक मार्ग या ठिकाणी असताना देखील कोल्हापूर जिल्ह्यातून किंवा इतर जात असताना देखील जाणीवपूर्वक शक्तिपीठ हे नाव देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संसारावरती नांगर फिरवण्याचं काम, त्यांची रोजीरोटी रोटी हिसकावून घेण्याचं काम हे सरकार करतंय आणि या शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचं काम या ठिकाणी सरकार करतंय. आमचं तर म्हणणं असं आहे की या रस्त्यासाठी ज्या शक्तिपीठांना जोडण्याचं कारण दाखवून तुम्ही शहाऐंशी हजार कोटी रुपये जो खर्च करू पाहताय, त्याऐवजी या मार्गावरती येणाऱ्या शक्तिपीठांना जी मंदिर आहेत, जी देवस्थान आहेत, जी धार्मिक स्थळं आहेत त्यांचा विकास करण्याचा जर तुमचा स्वच्छ हेतू असेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही त्या त्या ठिकाणच्या सर्व धार्मिक स्थळांना, शक्तिपीठांना मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधी द्यावा किंवा पाच पाच हजार कोटीचा निधी तुम्ही त्या ठिकाणी द्यावा आणि त्या पर्यटन धार्मिक स्थळांचा, शक्तिपीठांचा विकास साधावा अशा पद्धतीची भावना ही शेतकऱ्यांच्यामध्ये आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या जो संसार ज्या शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त करण्याचा डाव या ठिकाणी सरकार करू पाहतंय तो निश्चितपणानं हाणून पाडण्यासाठी हे सगळे शेतकरी उद्या येत आहेत. उद्याच्या मोर्चासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून एक हजार शेतकरी महिलासहित या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही ज्या पद्धतीने म्हणला की या ठिकाणी शा सरकारनं सरकारच्या वतीनं पोलिसांचा धाक दाखवून किंवा अन्य शासकीय यंत्रणाचा वापर करून शेतकऱ्यांच्या विरुद्ध बळजबरी करण्याचा प्रयत्न झाला तर गावोगावामध्ये शेतकरी आता वैतागले, ते कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही.
जर सरकारने तुमचं आंदोलन नंतर पण कोणतं पाऊल उचललं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
नाही, हा आमचं तर म्हणणं आहे की रस्ता करण्याचं ह्या शक्तिपीठ मार्गाची आवश्यकता नसताना हा जाणीवपूर्वक कॉन्ट्रॅक्टर लॉबीला पोचण्यासाठी किंवा त्यांचा काहीतरी हितसंबंध जोपास जोपासण्यासाठी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीचा घाट घालतायत आणि कोणी त्यांनी हा त्वरित महामार्ग रद्द केला नाही तर निश्चितपणे आम्ही आमच्या जमिनी भूसंपादन करण्याचा विरोध करणार.